माईक अनम्यूट करायचा आहे अनिल सर. आपलं परिचय द्या सर्वप्रथम संपूर्ण गोल्डन फिटनेस फॅमिलीला.
Good morning to all of you. माझं नाव अनिल मारुती कासोदे. मी प्रॉपर जालन्याचा आणि मी आदित्य बिर्ला कॅपिटलमध्ये ब्रांच मॅनेजर म्हणून जॉब करतोय.
क्या बात आहे. आदित्य बिर्लामध्ये ब्रांच मॅनेजर म्हणून काम करतात सर. सर, कधी जॉईन केलं होतं या गोल्डन फिटनेस फॅमिलीसोबत?
सर, मी जॉईन जवळपास 25 तारखेलाच केलं मागच्या महिन्यात, पण 1 तारखेपासून सिरियस होऊन करतोय.
म्हणजे 1 तारखेपासून आहार घेऊन प्रोग्राम स्टार्ट केलाय.
म्हणजे हा, 5 दिवस असंच बाकीच्या सारखा टाइमपास केला.
ओके.
व्हिडिओ बंद करून बघायचं सगळं.
काय बरं वाटत होतं नेमकं माइंडमध्ये काय चाललं होतं आणि का म्हणजे असं म्हणजे 5 दिवस काय विचार चालले होते डोक्यात?
विश्वास विश्वास नव्हता ना सर.
विश्वास बसत नव्हता की हे काही असलं काही, जसं सुनील सरने सांगितलं की असलं काही डान्स वगैरे करून आणि असलं करून काही होत असतं का असं?
कारण सर, मी मागच्या 3 ते 4 महिन्यापासून योगा करतोय.
ओके.
त्यात हार्डली हार्ड 1-2 किलो वजन कमी होतं.
ओके. आणि आता या फॅमिलीसोबत आपण जॉईन झालात नियर अबाउट 1 तारीख म्हणजे आता एक 9 दिवस 11 दिवस झाले, म्हणजे एक 10-11 दिवस, 10 दिवस पकडूया, आज 11 तारीख आहे.
हम्म.
ओके, 10 दिवस झालं तुम्ही परफेक्टली स्टार्टअप केले. याच्या अगोदर तुम्ही योगा वगैरे ऑलरेडी तुम्ही सांगितलं ट्राय करताय. मग कशासाठी म्हणून जॉईन केलं होतं फॅमिलीसोबत नंतर मग ज्यावेळेस 1 तारखेला निर्णय घेतला तर काय डोक्यामध्ये विचार आला आणि कसं काय सुरुवात झाली मग?
सर, ऍक्च्युली आपल्या लीलावती जोगदंड मॅडम होत्या, त्यांचं वर्कआउट बघितलं होतं.
ओके.
ऍक्च्युली त्यांची जी प्रोफाईल बघितली मी, तर ती हे होती ऊसतोड कामगार.
ओके. येस. येस.
आता रियालिटी बघायला गेलं तर एक ऊसतोड कामगाराला आपला आहार घेणं अशक्य गोष्ट आहे.
येस. बरोबर आहे.
पण तरी सुद्धा त्या मॅडमनं आहार घेतला. नंतर माझ्या माइंडमध्ये क्लिक झालंय की जर एवढे त्याच्यावर जर समजा त्या मॅडम एवढा ट्रस्ट करून ते घेऊ शकतात, मी पहिले आज 6,000 रुपये होतो म्हणून टाळाटाळ केली किंवा लय पैसे चालले, आपल्याला काही घ्यायचं नाही.
येस. ओके.
पण नंतर सगळ्याचे एक्सपिरियन्स ऐकल्यानंतर, सुनील सरनं मार्गदर्शन केल्यानंतर मी तो आहार परचेस केला. आहार घेतल्यानंतर 10 दिवस झाले मला आहार घेऊन. पण आता म्हणजे पहिले जी गोष्ट होती, जसं बाकीचे सांगतात की आळस यायचा, म्हणजे कुठलंही काम असं ड्युटीहून आलं की डायरेक्ट झोपून जायचं, असं की लय मोठं समजा आपण काम केलेलं आहे आणि आता आपल्याच्यानं काही होणार नाही, जेवण करायचं आणि झोपून राहायचं, बस याच्याशिवाय दुसरं काही कामच नव्हतं.
येस. येस. ओके. आणि मग आता ह्या 10 दिवसात काय जाणवतं, म्हणजे काय बेनिफिट मिळाले ते एकंदरीत आहार घेतल्याचा आता फायदा काय काय मिळाला आणि आता काय वाटतं त्या पैशाबाबत?
तर मी आहार घेतल्यापासून जवळपास रोज 6,000 स्टेप चालतो.
ओके.
फर्स्ट माझ्यात हे त्याच्यानंतर मला थकवा जाणवत नाही. 6,000 स्टेप चलून सुद्धा मी अजून 4,000 सुद्धा चाललो तरी मला असं वाटतं की मला थकवा जाणवणार नाही. म्हणजे बॉडी फुल चार्ज आहे आणि झोप हा प्रकार राहिलेलाच नाही.
ओके. ओके.
मी रात्री 1 वाजता जरी झोपलो तरी सकाळी 5 वाजता उठतो.
क्या बात है. म्हणजे आता झोप ही कमी वेळात चांगल्या पद्धतीने होते बॉडीची.
हो सर, हो सर. नाही तर पहिले झोप जास्त होती आणि काम कमी होतं.
त्याच्यामुळे जास्त. Okay. As a branch manager म्हणून तुम्ही बिर्ला कॅपिटलमध्ये काम करता. तुमच्याकडे वर्कलोड असेल बऱ्याचशा गोष्टीचं. मॅनेजर म्हणल्यानंतर मॅनेजमेंट हा पार्ट असतो जास्तीचा. मग तिथं काय कामामध्ये इम्प्रुव्हमेंट जाणवते त्या ठिकाणी?
इम्प्रुव्हमेंट सर म्हणजे पहिले काय होतं, काम आळस आल्यासारखं जास्त वाटायचं, पण आता आळस वाटतच नाही. समजा काम करण्यात एनर्जेटिक फील होत आहे. ठीक, काही करायचं म्हटलं तर लगेच ठीक आहे, आत्ता करू असं. पहिले करायचं म्हटलं तर ठीक आहे, जाऊ 1-2 घंट्यानं बघू बघू करूवर काम होतं. आता डायरेक्ट आत्ताच वर आलंय.
येस. ओके. आणि मग <clears throat> काही वेट चेक केलंय तुम्ही या 10 दिवसामध्ये?
हो सर, माझं 2 kg कमी झालंय 10 दिवसात.
10 दिवसामध्ये 2 kg weight loss झाले अनिल सरचं. जरा क्लॅपिंग करूया सरांचं. खूप खूप अभिनंदन. सरने सांगतायत की योगा ते मागच्या 4-5 महिन्यापासून करतायत. 1.5 ते 2 kilo maximum try weight loss झाले त्यांचं त्या ठिकाणी. आणि आता त्यांनी 10 दिवसामध्ये 2 kg weight loss झाले. आणि विशेषतः ते सांगतायत काय की वेट लॉस झालंय परंतु थकवा पूर्णपणे गायब झालाय, आळस पूर्णपणे गायब झालाय. म्हणजे बऱ्याचशा वेळेस व्यायाम चालू केला व्यक्तीने की त्याला थकवा येतो, आळस येतो, बॉडीमध्ये डिफिशियन्सी झाल्यासारखं जाणवतं फक्त व्यायाम केल्यानंतर. तर ह्या गोष्टी त्यांना जाणवत नाहीत आणि उलटं बॉडी फुल चार्ज झाल्यासारखं वाटतं की आता अजून किती करू, अजून किती करू, एवढ्या पद्धतीने. म्हणजे 6000 पावलं चालतायत, एक्सरसाइज करतायत, या सगळ्या गोष्टी त्यांच्या आज केल्या तरीसुद्धा त्यांना थकवा जाणवत नाही. हा त्यांच्यामधला हा डिफरन्स आहे. आणि 2 kg fat loss बरोबर अजून काही बॉडीमध्ये तुम्हाला चेंजेस दिसत आहेत का, जे तुम्ही स्वतः नोटीस करताय किंवा तुमचा परिवार नोटीस करतोय की सरांमध्ये असं असं काहीतरी जाणवतंय?
सर, चेहऱ्यामध्ये थोडा ग्लो आलाय.
ओके. स्किन इम्प्रुव्हमेंट झाली.
बाकी हा, बाकी मला थायरॉइड सुद्धा आहे.
क्या बात है. ओके.
थायरॉइड जवळपास आता मी चेक केलं 30च्या लेवलचं आहे, पण मला 100% गॅरंटी की 3 महिन्यानंतर माझं थायरॉइड पूर्ण बंद होणार. पूर्ण एक सुद्धा गोळी चालू नाही राहणार.
क्या बात आहे. थायरॉइड आहे 30पर्यंत आणि आत्ता तुमचं जसं वेट लॉस स्टार्टअप झालंय तर सध्या स्किनमध्ये बदल झालाय. 10 दिवसामध्ये 2 kg fat loss बरोबर स्किन इम्प्रुव्हमेंट झाली, स्किन ग्लो करायला लागली. काय कारण असू शकतं बरं सर? आपण तर वेट लॉससाठी हा सगळं संतुलित आहार दिलाय, मग स्किन इम्प्रुव्हमेंट का होते, काय जाणवते, काय तुम्ही काय त्याच्यामध्ये नोटीस करताय स्वतःला?
सर, जो आपण आहार घेतो त्याच्यामध्ये जे न्यूट्रिएंट्स आपल्या शरीरासाठी पाहिजे असतात ते भेटतात.
येस.
त्याच्यामुळं हे होतं.
येस, नक्कीच. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. किती total weight Loss करायचे सर?
Thank you. सर, माझं 80, जवळपास 88 होतं, 89 होतं. तर आता मला समजा 84 वर आलेलो आहे सध्या. आणि मला 65 पर्यंत करायचंय.
होऊ शकतं का? वाटतं का आता हा सगळा कॉन्फिडन्स, या 10 दिवस झाला आहार घेताय, या 10 दिवसात काय म्हणजे वाटतं का हे सगळं होऊ शकतं आता पॉसिबल?
सर, 10 दिवसात 2 किलो झाला असेल तर काय पाहिजे अजून? 100% होणारच. एका महिन्यात 6 किलो. मी तुम्हाला पुढल्या 12 तारखेला कॉलवर ह्याच बोलन, त्या दिवशी माझं वजन 80च्या खाली असेल ही 100% गॅरंटी.
क्या बात आहे. जरा कॉन्फिडन्ससाठी त्यांच्या क्लॅपिंग करा, कारण की त्यांना जाणवलंय आता आता ह्यानी होऊ शकतं आणि ह्या पद्धतीने जर करत गेलो तर 100% वेट लॉस होऊ शकतं. हा त्यांचा कॉन्फिडन्स लेवल एवढा बिल्ड झाला आहे की 101% ते करू शकतात. तर हा कॉन्फिडन्स तेव्हाच येतो जेव्हा ते पोटात जातं आणि काहीतरी बदल दाखवतं. अगोदर नाही येत. अगोदर त्यांच्या डोक्यात तेच होतं की होईल की न होईल, की काय बाबा हे कसं आहे नेमकं, एवढं हे सगळं पॉसिबल आहे का? परंतु आज त्यांनी अनुभव घेतला आहे आणि जाणवतंय त्यांना की 101% होऊ शकतं. तर हा बदल 100% होऊ शकतो. Thank you sir. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की अनिल सरचा हा वैयक्तिक बदल आहे. 10 दिवसामध्ये 2 kg fat loss, त्यामध्ये स्किनमध्ये ग्लो आला आहे, त्यांचा आळस थकवा कमी झाला आहे आणि एनर्जी लेवल फुल वाढली आणि प्रॉपर पद्धतीने आज त्यांची बॉडी वर्क करायला लागली. अजून वेट लॉस जसा होईल तसे अजून एक्स्ट्राचे बेनिफिट आणि त्यांचा मेजर प्रॉब्लेम वेट वाढण्याचा जो आहे तो म्हणजे थायरॉईड, तर तो पण लवकरच नॉर्मल रेंजला येण्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. वेट जसं कमी होईल तसं ॲटोमॅटिक तिकडे पण बेनिफिट त्यांना मिळत जातील. तर खूप खूप धन्यवाद सर आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्यासाठी.
हो सर, आणि आपले शेवटचे जे 5 मिनिटाचं सॉन्ग राहतं ते दिवसाची सुरुवात एकदम चांगल्या प्रकारे करून देतं माझं आणि माझ्या मुलीचं. आम्ही दोघं खूप एन्जॉय करतो ते.
क्या बात.
तिला शाळेत जायचं असतं तरी सुद्धा ती ते शेवटचे 5 मिनिट मिस करीत नाही. येती म्हणजे येतीच.
येस, म्हणजे लास्ट 5 मिनिट आपण जो फॅमिली एन्जॉयमेंट करतो तर त्याचा आनंद तुम्ही दोघं बाप आणि लेक थोडक्यात घेता.
Yes sir.
क्या बात.
Yes sir.
खूप खूप अभिनंदन. असाच आनंद घेत राहा. आनंद घेत घेत, एन्जॉय करत करत फॅट लॉस झाल्यानंतर अजून आनंद जास्त येतो सर.
हो सर, बरोबर.
Okay, thank you. तर खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you sir.
Yes.
Thank you.